नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या भावात मागच्या 10 दिवसात काय काय घडलं, सोनं कितीने महागत गेलं, तसेच चांदीचा भाव काय आहे, या सगळ्याची माहिती आज आपण ग्राफिकच्या माध्यमातून घेऊया. मित्रांनो, 18 कॅरेट सोनं 1 ग्राम आणि 1 तोळा, यानंतर मात्र 22 कॅरेट हे सेम आणि 24 कॅरेट हे सेम, या पूर्ण वर्गवारी आपण पाहूया. कशा पद्धतीने सोन्याचे भाव चढत गेले किंवा उतरत गेले यावरून आपल्याला अंदाजा येऊ शकतो की सोनं कशा पद्धतीने खेळ खेळत आहे. मित्रांनो, सुरुवात करूया 18 कॅरेट सोने. दिनांक 21 मार्चला 1 ग्राम 6800 रुपयाचा होता, तर 1 तोळा 79,310 रुपयाचा. दिनांक 22 मार्चला 1 ग्राम सोनं 6820 रुपयाचं होतं, तर 1 तोळा सोनं 79,540 रुपयावर गेलं. म्हणजे आज आपल्याला कळत आहे की सोनं जे आहे 22 मार्चला वाढलेलं आहे, तेही तब्बल 20 रुपयांनी ग्राममध्ये. यानंतर मात्र 23 मार्चला 6734 रुपये, तर 1 तोळा 78,540, म्हणजे जवळपास 1000 रुपयांनी जे आहे तोळ्यामागं परत सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र 24 मार्चला 6722 रुपये, तर 1 तोळा 78,400, म्हणजे परत सोनं जे आहे 100 रुपयांनी स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. दिनांक 25 मार्चला 6699 रुपये 1 ग्राम, तर 78,140 आपल्याला 1 तोळा पाहायला भेटतं. आता 1 तोळा सोनं जे आहे 78,130ला आहे, याचाच अर्थ परत सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. दिनांक 26 मार्चला 6758 रुपये 1 ग्राम, तर 78,830 रुपये हेही 1 तोळ्याचा भाव. आणि परत एकदा 1 तोळा जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की जवळपास 700 रुपयांनी वाढलेला आहे. 20 मार्चला 6738 रुपये 1 ग्राम, तर 78,590 रुपये आपल्याला 1 तोळ्यामागं पाहायला भेटतो. परत 1 तोळा सोनं स्वस्त झालेलं आहे 300 रुपयांनी. परत 28 मार्चला 6828 रुपये, तर 79,730 रुपये, म्हणजे परत सोनं आपल्याला जवळपास 1100-1200 रुपयांनी एकदम महागलेलं पाहायला भेटतं. आणि यानंतर मात्र 28 मार्च नंतर 29 मार्चला 6840 रुपये 1 ग्राम, तर 79,870 रुपये 1 तोळा. मित्रांनो, परत सोनं महागलेलं आपल्याला पाहायला भेटतं. 30 मार्चला 6894, तर एक तोळा, तर 80,510 रुपयाला 1 तोळा, म्हणजे जवळपास 80,000ची फिगर गाठली. आणि 31 मार्चला 6894 तर 80,510, म्हणजे जर आपण 10 दिवसाची टॅली केली तर 79,000हून सोनं डायरेक्ट 80,000वर गेलं, म्हणजे 79,310 तर 80,510. 21 मार्च ते 31 मार्चचा जरी फरक काढला तर 1200 रुपयांनी सोनं महागलेलं दिसतं. आता 22 कॅरेट सोन्याबद्दल बोलूया.
21 मार्चला 8311 1 ग्राम भाव, एक तोळा 96,946. 22 मार्चला 8330 रुपये 1 ग्राम भाव, तर 97,170 रुपये जे आहे एक तोळा भाव. 23 मार्चला 8230 रुपये 1 ग्राम भाव, तर 96,000 भाव. म्हणजे इथं सोनं आपल्याला जवळपास 1170 रुपयाने स्वस्त झालेलं पाहायला भेटत होतं. यानंतर परत भाव उतरले. 24 मार्चला 8215, तर एक तोळ्यामागं 95,820. 25 मार्चला 8185, तर 95,470 एक तोळा. 26 मार्चला 8250, तर एक तोळा होता 96,230 रुपये. म्हणजे आपल्याला पाहायला भेटतं की जे सोनं उतरत उतरत आलतं 97,000वरून 95,000वर, ते परत 96,230वर गेलं. आता परत त्याची गाडी समोर सरकली. 27 मार्च 8235, तर एक तोळा आहे 96,060 रुपये. 28 मार्च 8340, तर एक तोळा गेलं 97,280. 29 मार्च 8360, तर एक तोळा गेलं 97,510. 30 मार्चला 8420, तर 98,201 तोळ्याचा भाव होता. 31 मार्चला 8425, तर 98,260 एक तोळ्याचा भाव होता. जर टॅली करायला गेलं तर आपल्याला पाहायला भेटेल की 96,946 वरून डायरेक्ट 98,260वर सोनं गेलं. या 10 दिवसामध्ये सोन्याने जवळपास नाही म्हटलं तरी 1000 1200 रुपये तरी वाढवलेले आहेत. म्हणजे इथेही सोनं 10 दिवसाची गुंतवणूक 1200 रुपये रिटर्न देऊन गेलं. आता 24 कॅरेटचा भाव बघू. 21 मार्चला 9067 रुपये 1 ग्रामचा भाव होता, तर एक तोळ्याचा भाव होता 1,05,800. यानंतर मात्र 22 मार्चला 9087 रुपयाचा भाव होता, तर एक तोळ्याचा भाव होता 1,06,040 रुपये. यानंतर मात्र 23 मार्चला 8978 रुपयाचा भाव होता, तर एक तोळ्याचा भाव होता 1,04,800. 24 मार्चला 8962 रुपये 1 ग्रामचा भाव होता, तर आपल्याला पाहायला भेटतं की 1,04,610 रुपये जे आहे एक तोळ्याचा भाव होता. 25 मार्चला 8910 रुपये 1 ग्रामचा भाव होता, तर यानंतर आपल्याला 1,04,230 रुपये एक तोळ्याचा भाव पाहायला भेटतो. 26 मार्चला 8990 रुपये 1 ग्रामचा भाव होता, तर 1,04,930 रुपये एक तोळ्याचा भाव होता. 27 मार्चला 8984 रुपये 1 ग्रामचा भाव होता, तर 1,04,000 860 रुपये जे आहे एक तोळ्याचा भाव होता. 28 मार्चला 9098 रुपये एक ग्रामचा भाव होता, तर 1,06,100 रुपये जे आहे एक तोळ्याचा भाव होता. 29 मार्चला 9120 रुपये भाव होता, तर 1,06,360 रुपये जे आहे आपल्याला एक तोळ्याचा भाव होता. 30 मार्चला 9191 रुपये एक ग्रामचा भाव होता, तर 1,07,180 रुपये एक तोळ्याचा भाव होता. 31 मार्चला 9191 रुपये एक ग्रामचा भाव होता, तर 1,07,180 रुपये एक तोळ्याचा भाव होता. म्हणजे 1,05,800 आणि 1,07,000, तर यामध्ये सोनं आपल्याला जवळपास 1100-1200 रुपयांनी जे आहे वाढलेलं दिसत आहे. म्हणूनच यामध्ये इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करत आहेत. किमान जर 10 दिवसात आपल्याला एक एक 1200 रुपये, 1300 रुपये जर रिटर्न देत असेल, तर यासारखी गुंतवणूक प्युअर सोन्यामध्ये कोणतीच नसेल. यामुळेच आपल्याला पाहायला भेटत आहे की सध्या मार्केटचा ट्रेंड सोनं जे आहे कशामुळे महागत आहे. मित्रांनो, रोजचे सोन्याचे भाव असेच पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.